अभिनेता अर्जुन कपूरला Brihanmumbai महानगरपालिकेतर्फे नुकतीच एक Notice पाठवण्यात आली आहे. जुहू येथील राहत्या घरी अवैध बांधकाम केल्याप्रकरणी त्याला ही Notice पाठवण्यात आली असल्याचे ANI या वृत्तसंस्थेच्या ट्विटरद्वारे ट्विट करण्यात आले आहे. Brihanmumbai महानगरपालिकेच्या म्हणण्यानुसार अर्जुनने त्याच्या जुहू येथील घराच्या गच्चीवर कोणत्याही परवानगीशिवाय 30 बाय 16 फूट इतक्या मापाच्या एका खोलीचे बांधकाम करत त्याच जागेवर अतिक्रमण केले आहे. पण या संदर्भात विचारणा करण्यासाठी अर्जुनने त्याच्या व्यवस्थापकाशी संपर्क साधला असता त्यांनी मेसेज किंवा दूरध्वनीचे उत्तर न देता सदर प्रकरणी मौन पाळल्याचे वृत्त टाइम्स ऑफ इंडियाने प्रसिद्ध केले आहे. Arjun Kapoor सध्या जुहू येथील रहेजा ऑर्किड या इमारतीत 7व्या मजल्यावरती राहत आहे. दरम्यान या इमारतीत कोणत्याही रहिवाशांनी महानगरपालिकेकडे अशी तक्रार केली नाही, तर त्या इमारतीबाहेरील एका सामाजिक कार्यकर्त्यांनी Brihanmumbai कडे या अवैध बांधकामाबद्दल तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सदर तक्रारीबाबत तपास सुरू केला आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.